नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या श्रावण विशेष भागात आपलं मनापासून स्वागत. आज आपण पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्यांच्या सरहद्दीवर असणाऱ्या फलटण तालुक्यातील आसू आणि बारामती तालुक्यातील सोनगाव या दोन गावांना जोडणाऱ्या करा व नीरा या दोन नद्यांचा संगम जिथे होतो त्या बारामती तालुक्यातील सोनगाव गावात असलेल्या पांडवकालीन सोनेश्वर मंदिराला भेट देणार आहोत. या पांडवकालीन मंदिराची विशेषता म्हणजे करा नदीवरील हे बारावं लिंग आहे. चला तर जाणून घेऊयात या सुंदर मंदिराबद्दल.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्याच्या सरहद्दीवर व सातारा जिल्ह्याच्या फलटण तालुक्याच्या सरहद्दीवर करा आणि नीरा या दोन्ही नदींच्या प्रतिसंगमावर असणारं पांडवकालीन असं ऐतिहासिक सोनेश्वर मंदिर. या सोनेश्वर मंदिराचा इतिहास काय, या सोनेश्वर मंदिराचं रहस्य काय आणि या सोनेश्वर मंदिराची विशेषता काय, हे विशेषता आज आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
मंडळी, ह्या मंदिरात आपण एक अनोखी पिंड पाहणार आहोत. याशिवाय हे मंदिर दोन नद्यांचा संगम जिथे होतो अशा सुंदर जागी वसलेलं आहे. हे पुण्यापासून अगदी जवळ आहे आणि इथे अस्थि विसर्जन करणं पवित्र मानलं जातं.
हा इथे सोनगावमध्ये प्र- सोनेश्वर मंदिरापाशी हा संगम झालेला आहे. इथल्या येथील माहिती पुरातन कालातील हे हेमाडपंथी महादेवाचं सोनेश्वर मंदिर आहे. येथे पुणे ज- जिल्ह्यातील सातारा आपलं फलटण तालुक्यातील सातारा जिल्ह्यातील भाविक भरपूर म- मंदिरामध्ये येतात. भावपूर्वक नमस्कार करून आपले येथे फोटो वगैरे अ, काय काढून आपापल्या मार्गाने आपापल्या घरी जातात. येथे सो श्रावण महिन्यात अ, एक श्रावण महिन्यात एक अध्याय लावलेला असतो. काशीखंड अध्याय हा लावलेला आहे. दररोज सात ते नऊ वाजेपर्यंत हा काशीखंड अध्याय वाचन केले जाते. येथे म, वाचनासाठी म, भरपूर लोक येतात. सोमवार दर सोमवारी अ, खिचडी वगैरेचा कार्यक्रम ट्रस्टच्या वतीने ग्रामपंचायत सोनगावच्या वतीने केला जातो. दुधाचा का अल्पोपहार केला जातो. अ, दर सोमवारी भाविक भक्त भरपूर येतात. येथे चहा पाणी नाश्ता आणि फराळाचे करून आपापल्या मार्गे जातात.
निसर्गाच्या कुशीत वसलेलं व दोन नद्यांच्या संगमावरती स्थित असलेलं हे सोनेश्वर मंदिर. हे मंदिर पांडवकालीन असून याचं बांधकाम हेमाडपंथी आहे, जे पांडवकालीन काळात स्थापन झालंय. पूर्वी या दोन्ही नद्यांच्या बाजूला जंगल होतं आणि या जंगलात नवनाथ पंथीय लोक तपश्चर्येसाठी येत होते. त्या ठिकाणी आजही छोटी छोटी मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात. या जंगलात मंदिरांची विशेषता म्हणजे प्रत्येक समाधीस्थळी महादेवाची पिंड आहे. दोन्ही नद्यांच्या संगमावर असणारं हे महाराष्ट्रातील एकमेव मंदिर आहे. या मंदिराच्या बांधकामाचा इतिहास पाहायला गेलं तर हे मंदिर पूर्णपणे दगडी बांधकामामध्ये बांधण्यात आलंय. आजही या मंदिराच्या असणाऱ्या दगडी शिळा आपल्याला याच ठिकाणी पाहायला मिळतात.
विशेष म्हणजे हे मंदिर एकाच दगडावरती असल्याचं इथल्या उपलब्ध माहितीद्वारे सांगितलं जातंय. या मंदिराची विशेष बाब म्हणजे या मंदिरामध्ये असणारी महादेवाची पिंड. ही पिंड चार ते पाच फूट उंचावर आहे. त्याबरोबरच या पिंडीचा खालील भाग जमिनीमध्ये थोडासा खचलेला पाहायला मिळतो, कारण हा एक दैवी चमत्कार मानला जातो. या मंदिरापर्यंत निरा नदी व करा नदी मार्गे आपण होडीद्वारे येऊ शकतो. इथे असणाऱ्या दगडी पायऱ्या थोड्याफार उंच आहेत. मंदिर परिसरामध्ये प्रवेश केल्यानंतर गर्द झाडांच्या छायेत प्रसन्न व आल्हाददायी वातावरण आपल्याला इथे अनुभवायला मिळेल. त्यानंतर मंदिरात प्रवेश करतानाच मंदिराच्या समोर नंदी आहे आणि या नंदीला खास चबुतरा करण्यात आलाय. या मंदिर ठिकाणाहून काळेश्वराच्या मंदिराला जोडण्यासाठी एक बोगदा आहे आणि हा बोगदा सोनेश्वर मंदिरापासून ते काळेश्वर मंदिरापर्यंत गेल्याचं या ठिकाणचे रहिवासी सांगतात. महाराष्ट्रातील राजकीय सुप्रसिद्ध असणारे पवार घराणं, या पवार घराण्याचंही आराध्य दैवत श्री सोनेश्वर असून पवार घराण्यातील कुटुंबातील अनेक मंडळी या निमित्तानं या ठिकाणी येत असतात. हे मंदिर एका निसर्गरम्य ठिकाणी असल्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दरवर्षी भाविक येत असतात. त्यासोबतच आषाढी एकादशी निमित्त येणाऱ्या पालखी सोहळ्यातील भाविक भक्तही या ठिकाणी दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. त्याचबरोबर प्रत्येक सोमवारी सुद्धा दर्शनासाठी मोठी गर्दी पाहायला मिळते. सोनेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी भजन कीर्तन, होम हवन व वेगवेगळ्या पूजेचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे इथं नीरा व करा या नद्यांचा संगम असल्यानं या ठिकाणी अस्थि विसर्जनाला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि यामुळेच अस्थि विसर्जन करण्यासाठी अनेक लोक या ठिकाणी येतात. या ठिकाणी असणारे जे होडी चालक आहेत ते होडी चालक ज्या ठिकाणी संगम घडलेला आहे त्याच ठिकाणी आपल्या होडीतून संबंधित व्यक्तींना घेऊन जातात आणि त्या अस्थि पवित्र पाण्यामध्ये सोडतात.
काशीपासून ब्राह्मण लोक इथं विधी करण्यासाठी येतात, कारण असा संगम काशीत सकाट नाही. की संगम आहे काशीत, गंगा, यमुना आणि सरस्वती, तरी तिथली ब्राह्मण लोक इथं करा निराच्या संगमावर अ, अभिषेक करा करण्यासाठी येतात.
अशी आहे या मंदिराची महती. अगदी निसर्गाच्या कुशीत आणि नदीकाठच्या सुंदर परिसरात वसलेलं हे सोनेश्वर मंदिर. पुढील भागात आपण अशाच एका मंदिराला भेट देणार आहोत. म्हणूनच आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही या मंदिराला भेट दिली असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.